Hello friends, welcome to our Satav family blog. आता वाजलेत पहाटेचे 4. आता आमची ट्रिप आहे फ्रेंड सर्कलची, तर आम्ही चाललोय कोल्हापूर, आदमापूर आणि ज्योतिबा. चला मग बघूयात, बाय. बघा अर्णव फ्रंट सीटला बसलाय. अर्णव, good morning. आम्ही चाललोय आता डोमखेलला त्यांना आणायला, जे बाकीचे राहिलेत ना त्यांना आणायला. नंतर मग बघूयात आपण कोण कोण येतंय. हे बघा, आता आम्ही रोड चुकलोय. आम्ही डायरेक्ट जेजुरीला आलो. आम्हाला वीरला जायचं होतं, आम्ही डायरेक्ट <laughs> 10 किलोमीटर पुढे आलोय.
किलोमीटर आलतो.
5 किलोमीटर पुढे आलोय का? हे बघा कोण आहे, शार्वी. Good morning. शार्वीचा मूड नाहीये. आर्विक आहे ना गाडीत खूप त्रास देतो, म्हणून आर्विकला आज आणलंच नाही. आज माझ्या सोबत अनय. अनय, गुड मॉर्निंग बोल. हे बघा किती छान सूर्य उगवलाय. किती एकदम सकाळचं वातावरण प्रसन्न वाटतंय. जाता जाता वीर लागलं, म्हणलं चला मग आता श्रीनाथ म्हस्कोबाला जाऊ. सकाळी लवकर आलोय त्यामुळं बघा एकच दुकान चालू आहे, दोन दुकानं चालू आहेत, बाकीचे बंद आहेत. नाथस्वामीचा चांगलं. सवई सर्जेच्या नावानं चांगलं. आनाय. नाथ स्वामीचा चांगलं. मॉर्निंग डॉगीश बाय. आपल्या सोबतच येतोय डॉगीश बाय. हा मंदिराच्या मागचा परिसर आहे.
असं सकाळ सकाळ पहिल्यांदा आपणच आलो असन का ग? आता आमचं इथलं दर्शन छान झालंय सकाळी लवकर आल्यामुळे. आता पुढचा टप्पा आमचा खूप लांब आहे. चला लवकर आता चला. ही बघा आमची सगळी गँग. दोघ जण नाही आले अजून. आता आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलोय साताऱ्यामध्ये मानकर डोसाला. हे बघा, सगळे बसले ते नाश्ता करायला. देवांश आली आहे पाणीपुरी. देवांशने पाणीपुरी सांगितली का? अर्णव, तू सँडविच. आणि ह्यांचं काय भेळ? ए भेळ कोण सांगतं का? सांगितले अर्णवनी आणि देवांशनी सँडविच. आमचं स्पंज, लोणी स्पंज डोसा, ग्रिल सँडविच. आणि शार्वीने घेतले परत पाणीपुरी. यांनी बघा काय घेतलंय, चहा आणि ब्रेड. ओ, झालं का? आवरा. यांचं बघा, पोरांचं काय चाललंय, खेळायचं काम इथं. ह्या दोघांची चालली मस्ती. चला बोला कसं.
1, 2, 3,
आणि आता तू, आणि आता तू. अरे वा. अनय, डान्स करा आता. अनय डान्स करणार आहे आमचा. डान्स करा, चला पटकन पटकन. शार्वी आणि दोघ जण डान्स करायचं. चला बघू कोण छान डान्स करते. नाच रे अनय. ए धिंगाणे. हे बघा गाईज, आमची शार्वी कसं सॉन्ग बोलती आता. बोल बाळा.
ओम कृष्णाय
वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमः.
ओम शांती.
अजून कोणतं येतं सांग ना.
जिंकण्याचा
जय जय स्वामी फळपाटी ही नित्य
निशंक होई.
निशंक ही रे मना निर्भय होई रे मना निर्भय. चंद स्वामी बडपाटी शी नित्य आहे रे
अतर्क्य अवधूत स्वरत्रगामी.
शरण अशक्य शक्य करतील स्वामी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हे बघा गाईज, आमची शार्वी 3 इयर्स ओल्डच आहे आणि किती छान सगळे म्हणतात ना, जे आई वडील शिकवतात तेच मुलं शिकतात. मम्मी शिकवते ना तुला? अजून कोण शिकवतो?
जय जय स्वामी, जय जय स्वामी बडपाटी श्री नित्य आहे रे
थांबतच नाही.
किती गोड, तिचा आवाज पण किती गोड आहे.
बडा.
तुम्हाला तिचा आवाज आवडला असेल तर नक्की कमेंट मध्ये सांगा.
नित्य रे मना नित्य आहे रे मना.
आर्विक साठी बघा जाम चपाती. आर्विक, आर्विक नाही, अनय, अनय,
टाक्यांमध्ये गाडी इकडे एक टाकी याड पाहिजे होती आज.
अनय असला भारी राहिलाय ना, त्याला काय आठवण येत नाही कोणाची. ए मम्मीची आठवण येते का? नाही ना,
टिकी नव्हते तात्या.
नाही येत. हे बघा गाईज, किती छान पेरू भेटला आम्हाला टोल नाक्यावरती, खूप गोड आहे. आणि पाणी बॉटल बघा. हा अजून शार्वी कसा होता पेरू? छान होता, लय गोड आहे खरंच. कसला भारी होता ग पेरू, खाल्लेला चांगला असतो. आणि अजून आपल्याला किती टाइम लागेल? होय हो, हो एक तास लागल अजून. आम्ही आता आदमापूर मध्ये पोहोचलोय बाळूमामाच्या देवस्थानी. हे बघा बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे बघा सगळे इथं हे इच्छा मागून 1 रुपये चिटकवतात. ते जसं चिटकन त्याची इच्छा पूर्ण, असं काहीतरी असतं. दर्शनाची रांग कुठून आहे? अरे बापरे, लांबून आहे, तिकड नाही रांग. हे बघा बघा सगळ्यांकडे कसा छान राहतोय, त्याला काय ओळख लागत नाही काय नाही. कोण आहे बाळा?
तू टेन्शन मध्ये आलाय तू.
काकी झोप आली हो त्याला आता, पण तो थांबलाय आता दर्शनासाठी जागा. बाळूमामाच्या नावानं. मंदिराच्या समोरच दत्ताचं मंदिर आहे. हा बघा मंदिराचा परिसर.
हे बघा बाळूमामाच्या मेंढ्या आणि हा मोठा हत्ती आहे. बाळूमामांची मूर्ती घ्यायची होती.
पूजा नाही केली नेमकी.
बघा कोणासोबत फोटो काढायचा चाललंय. ए आणि बघा कोणती गाडी चालवते. अय अनय, कोणती गाडी चालवते? चालव. कसं करतोय. तर आता आम्ही पोहोचलोय कोल्हापूरला. चला आता बघू महालक्ष्मीचं दर्शन कसं होतंय, गर्दी किती आहे काय आहे. चला चला सोनाली. हे बघा इथलं मार्केट. नवीन नवरा नवरी बघा. कोल्हापूरच्या फेमस कोल्हापुरी चप्पल घ्यायच्या ना पोरांना, घेऊ ना. हे बघा मार्केटमध्ये काय काय आहे घेण्यासारखं. कोल्हापूरच्या स्पेशल कोल्हापुरी चप्पल, दागिने, कोल्हापुरी साज, खूप काही आहे असं घेण्यासारखं. चला तर बघूयात, पहिलं दर्शन करू आणि नंतर हे बघू, नाही तर बडबड. चला गजरे घेऊ आपण. अरे वा, कोणता घ्यायचा? हा छान वाटतो ना. हा हा.
20 रुपये.
आणि हा?
हे 50 रुपये.
हा फुलल्याला चांगला आहे.
50चे 3.
भाऊजींनी आता ताईंसाठी गजरा घेतलाय आणि ते माळत ते केसात. छान. सुमित भाऊजींनी सोनालीसाठी गजरा घेतलाय आणि गजरा माळत ते. छान. आता नवनाथ भाऊजींनी, आणि सांगू का तुम्हाला, घरची लक्ष्मी खुश तर मंदिरातली लक्ष्मी खुश. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की.
हे पहा लवकर तर गर्दी बघा किती आहे. दर्शनाची लाईन बघा कुठं आहे. आणि ह्या मंदिरात पास वगैरे काही काढून देत नाही, लाईन मध्येच दर्शन घ्यावं लागणार आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. चला पटकन आता.
हे बघा कोल्हापूरच्या साड्या फेमस, इरकल पैठणी. हे बघा इकडे मागच्या बाजूला मार्केट येते, साडी सेंटर. ही मंदिराची बॅक साईड आहे. इकडं खूप गर्दी आहे. देवस्थानी सगळीकडेच गर्दीच असते आता. व्हिडिओला एंट्री नाहीये. हा बघा महासरस्वती देवी. माझं आणि अर्णवचं झालं आतमध्ये दर्शन, बाकीच्यांचं नाही झालं. आम्ही इथनं गेलो पटकन म्हणून झालं. आतमध्ये फोटोला अलाउड नाही, व्हिडिओला पण अलाउड नाही. हे बघा कशी चांदीची गदा आहे. सन्मान चाललाय. हे बघा महालक्ष्मीच्या दर्शनासाठी आलो होतो आम्ही आणि अर्णवच्या हातात बघा गदा भेटली त्याला. हे बघा.
माननीय कुलदीप सुरेश गायकवाड पतोडी हे कोल्हापूर जिल्हा व्यापारी सोनार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत.
हे ना, धन्यवाद हा दादा.
मावशी काय?
हे नवीन आले ते कॅलेंडर महालक्ष्मीचे बघा. दादांनी ही 51 किलोची मूर्ती इथं दिली आहे. बघा किती सुंदर आणि देखणं रूप आहे देवीचं. बघा सगळीकडे दागिनेच दागिने.
गेला तो सोड.
हे बघा ज्वेलरी आणि ह्या मोत्यांच्या ज्वेलरी. हे कोल्हापुरी चप्पल बघायची आता. याच्यासाठी बॉईज साठी असं वे. सारा ज्वेलर्स 50% डिस्काउंट आहे. चला बघू आता आतमध्ये काय काय कोणते कोणते सेट आहेत. हे बघा किती छान छान सेट आहेत. हे बघा खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन आहेत. हे 1 ग्रामचे मध्ये. आणि कोल्हापूर प्राइस काय आहे त्याची ताई?
600. 600.
पूर्ण सेट?
नाही नाही, एकच कोल्हापूर साजच.
हा मधला.
हा,
आणि बाकीच्यांचे
हे सगळे 1000, 2000.
घेईल तसे.
हा, घेईल तसे. हे 800 वाले घंटन आहे.
आणि हे 1 ग्रॅम आहे ना सगळं?
शार्वी, तुला कोणतं आवडलं बेबी? काय आवडलं तुला? ते आवडलं. शार्वी, तुला इथं परवडायची नाही बाई, एका दिवसात तुला पुण्याला गाठायला. हे बघा, लहान मुलींसाठी बांगड्या होत्या.
ओ बांगडी घ्या 50, बांगडी घ्या 50.
वीराला वीराला घेतली यातली बांगडी. नाही घेतली कोल्हापुरी चप्पल, लय खुश झाला. आणाय कशी उड्या मारायची? आणाय, ए आणाय, दाखव मला, दे तुझी चप्पल. ए आता आमचं कोल्हापूरचं दर्शन खूप छान झालं. आता आम्ही चाललोय ज्योतिबाला. चला बघू आता तिकडे किती गर्दी आहे आणि काय कसं दर्शन होतंय. चला. दख्खनचा राजा डमरूवाला.
तो पेन खाली ह्याला घ्या नाही.
चला अनय, चला चला लवकर.
ए ते बघ. थांब थांब, त्यांना येऊ दे.
हे कुठे गेले?
ज्योतिबाच्या नावानं.
चला चला लवकर सगळ्यांनी पटापट. किती वाजलेत ग? 6, 6:30 वाजले असतील ना. चला लवकर सगळ्यांनी पटपट. इथे बघा खेळण्याचे किती दुकान आहेत. पोरांनी हे बघितलं ना की हे घे आणि ते घे चालूच असतं सारखं. चला चला लेडीज गँग चला. हा बघा कसा काकीकडे बसलाय. त्या दुसऱ्या पायऱ्या होत्या पुढच्या. हे बघा मंदिर, सगळ्या ट्रिपाच आहेत, ट्रिपांचीच गर्दी आहे सगळीकडं. हे बघा सगळे कार्डवाले म्हणजे की ट्रिपा. हा बघा कसा आहे ताफा, नुसती गर्दी. हे बघा पेढे,
पेढा पेढा.
आम्ही पेढेवालेच आहे. चला ताई.
अग मोने इथे आहे.
सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हा
सीटिंग लागत असली तर.
हे बघा ज्योतिबा मंदिर.
बॅक साईड आहे. अगे चला दर्शनाला, चला लवकर चला. कोण राहिले? ज्योतिबाच्या नावानं. बाकी सगळे आलेत ना आतमध्ये? आतमध्ये दर्शन चांगलं झालं. आता लय गर्दी होती, 2-3 गाड्या आल्या होत्या ट्रिपच्या, त्यांनी पटपट सगळ्यांना सोडलं. दर्शन छान झालं आता आमचं इथलं. चला आता आता जायचं घरी. हे बघा कामधेनूचं मंदिर इकडं, कामधेनू गाय. आणि आता सगळ्यांचंच झालेलं आहे दर्शन. इकडे रामेश्वर मंदिर आहे, मंदिराच्या साईडला. रामेश्वरचं मंदिर आहे.
ओम नमः शिवाय बाबरा बाबरा.
चला, आमची गँग कुठे गेली वाटतं पुढे. चला लवकर. इथे बघा खूप छान छान अशा मूर्ती आहे. कशाच्या आहेत रे दादा या बनवलेल्या? कशाचा? महाराजांची आहे, गणपती, आदियोगी.
आपल्याला तुझ्या आईची बाई लागत नाही.
वाहन कसा राहिला दिवसभर?
नाही छान राहिला, एक नंबर.
हे काय खेळते ते बघ, तलवारबाजी. हे बघ कसे तलवारबाजी खेळते ते अर्णव. बघ कसं भारी खेळते ते. बघ ती दीदी बघ, हा भाला आहे ना, ही लाठी. हे बघ शार्वी कसे खेळतात बघ ते, बघ कशी खेळतीये. खूप छान. आता आम्ही चाललोय घरी. आणि हे बघा आम्हाला लागलंय आता घाट. कसा रोड आहे बघा, सुनसान, एक गाडी नाही रोडला.
गाड्या काय करणार?
पेट्रोल पंपावर थांबलोय आम्ही पेट्रोल टाकायला आणि नंतर जेवायला थांबणार आहे आता कुठेतरी. सकाळपासून कोणच जेवलं नाही, सगळ्यांनी नाश्ता केला तेवढाच. आम्ही आता ह्या हॉटेलला जेवायला थांबलोय. चला, इथे बघा किती छान मंदिर आहे दत्ताचं. पनीर चिल्ली आली आता. कसा वाटला काका तुम्हाला आमचा अनय?
एकच नंबर आहे तो.
हा?
फिरायला नाही दोघं मुलगा आहे हा.
फिरायला न्यायला जोग आहे म्हणतात.
एकच नंबर आहे, एक नंबर राहणे मग त्याची वागणूक.
कसलाच त्रास नाही दिला, काहीच नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आवाज तरी आहे का? वाटतं का एवढा छोटा मुलगा आपल्या सोबत होता म्हणून?
एकच नंबर. अजिबात नाही, एकच नंबर आहे कार्यकर्ता.
कार्यकर्ता कोणाचा आहे? कोणाचा कार्यकर्ता आहे रे तू?
माऊचा लाड काय ना तू?
<laughs> हा लाड. हा ब्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो. आमचं जेवण वगैरे मस्त झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी. भेटूयात लवकरच नेक्स्ट ट्रिप मध्ये, हो ना?
हो.
Bye bye.